येत्या दोन ऑक्टोबरला विजयादशमीच्या मुहूर्तावर त्याचप्रमाणे राष्ट्रपिता महात्मा गांधींची जयंती देखील त्या दिवशी आहे. अशा पवित्र दिवशी पारनेर येथे, पारनेर शहरामध्ये महायुतीच्या वतीनं एक मेळावा आयोजित केलेला आहे. त्या मेळाव्याच्या निमित्तानं त्या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, त्याचप्रमाणे राज्याचे जलसंपदा मंत्री आणि अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्णजी विखे साहेब, युवा नेते माजी खासदार आदरणीय सुजयदादा विखे पाटील इत्यादी मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि या मेळाव्याच्या निमित्तानं या पारनेर मतदारसंघामध्ये जी काही विकासाची कामं आपण पारनेर शहरासाठी आदरणीय अजितदादांच्या सहकार्यानं या ठिकाणी मंजूर केलेली आहेत. साधारणपणे सहा कोटी रुपये या शहरातील विविध रस्ते असतील किंवा इलेक्ट्रिफिकेशन असेल त्या कामासाठी सहा कोटी रुपये त्यांनी आपल्याला निधी दिला होता. त्याचं भूमिपूजन या ठिकाणी करायचं आहे. नव्यानं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या खात्याकडून नमो उद्यान मंजूर करण्यात आलेलं आहे. त्या नमो उद्यानसाठी एक कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे. त्या संदर्भात देखील त्याचंही भूमिपूजन या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. त्याचप्रमाणे सरकारनं विशेषतः चार डिपार्टमेंटनी, ग्रामविकास विभाग असेल, महसूल असेल, आपला ग्रामविकास असेल, त्याचप्रमाणे आरोग्य विभाग, या चार विभागांनी त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या योजना या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आणलेल्या आहेत. त्या योजनांच्या माध्यमातून ज्या प ज्या पद्धतीनं प्रत्येक ग्रामपंचायतच्या पातळीवर जे काम व्हायचं आहे, आरोग्य खात्याच्या मार्फत जे काही ग्रामीण रुग्णालय, त्याच्यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र ह्याच्या माध्यमातून या संपूर्ण महाराष्ट्रातल्या नारी शक्तीला ताकद देण्याचं किंवा त्यांच्या तपासण्या करण्याचं, त्यांना योग्य ते औषध औषधोपचार करण्याचा निर्णय या योजनेच्या अंतर्गत घेतलेला आहे. महसूल डिपार्टमेंटनं संपूर्ण गावाचे आराखडे, पाणंद रस्त्याचे आराखडे असतील, शेतरस्ते असतील, वस्त्यांचे रस्ते असतील, त्याचा आराखडा सतरा तारखेपासून तर दोन ऑक्टोबरपर्यंत करण्याचा निर्णय घेतला आहे. त्या संदर्भातलं देखील माहिती आपल्या जनतेला झाली पाहिजे. अशा सगळ्या विविध योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम देखील या मेळाव्याच्या माध्यमातून माध्यमातून होणार आहे. आणि विशेषतः या मेळाव्याचे दुसरं एक वैशिष्ट्य असे की या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मतदारसंघाचे अध्यक्ष हे यापूर्वीपासून तीन वर्षे त्यांच्या व्यक्तिगत स्वरूपामध्ये ते या ठिकाणी नोकरी मिळावे, रोजगार मिळावे या ठिकाणी आयोजित करतायत. परंतु यावर्षी आमच्या सगळ्यांच्या विचारातून त्यांनी असा निर्णय घेतला आहे की महायुतीच्या वतीनं हा रोजगार मेळावा त्या ठिकाणी आयोजित करायचा आणि त्या मेळाव्यामध्ये त्यांनी जवळपास सत्तर बहात्तर कंपन्यांशी टायअप केलेला आहे. त्या कंपन्यांचे एच आर असतील, त्या प्लांट हेड असतील, ते या ठिकाणी या मेळाव्याच्या ठिकाणी अगोदर दोनच्या दोन वाजेच्या अगोदर साधारण सकाळी दहा वाजल्यापासून तर दोन वाजेपर्यंत तो नोकरी मेळावा त्या ठिकाणी घेतला जाणार आहे. कंपन्यांचे अधिकारी आल्यानंतर त्यांच्यासमोर जे काही या तालुक्यातले युवक असतील, वेगवेगळ्या क्वालिफिकेशनचे युवक असतील, त्यांच्या दृष्टीनं जी काही प्लेसमेंट असेल त्या प्लेसमेंटमध्ये कोणाला नोकरी लागू शकते त्या त्या पद्धतीनं त्यांचं बायोडाटा घेतले जाणार आणि जर योग्य असतील तर त्या त्या विभागामध्ये किंवा त्या त्या कंपन्यांमध्ये त्यांना नोकरी दे देण्याचं आश्वासन त्या ठिकाणी जागेवरच त्या कंपन्याकडून दिलं जाणार आहे. आणि मग रोजगाराचा प्रश्न सुटण्याच्या दृष्टीनं हा मेळावा आणखी एका दृष्टीने महत्त्वाचा आहे. अशा पद्धतीनं या मेळाव्याचं आयोजन केल्यानंतर दुपारी दोन वाजता आदरणीय अजितदादांचं पारनेरला आगमन होणार आहे, आदरणीय पालकमंत्री महोदयांचं आगमन होणार आहे आणि त्यानंतर त्या मेळाव्यामध्ये ते दोघे तिघेही मार्गदर्शन त्या ठिकाणी करणार आहेत. त्यांच्या मार्गदर्शनानंतर उद्योगपतींची देखील आपल्या जे उद्योजक आहेत, Supa M I D C असेल, Nagar M I D C असेल, या एम I D सीमधले जे उद्योजक आहेत त्या उद्योजकांची सुद्धा बैठक लावण्याचं ठरलेलं आहे. त्या पद्धतीनं I T आयच्या सभागृहामध्ये ती बैठक देखील आयोजित केलेली आहे. अशा पद्धतीने एकंदरीत दोन तारखेच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
नक्की महायुतीचा मेळावा की?
महायुतीचा दसरा मेळावा.